पंच स्टार्ट. सामन्याला सुरुवात होते. स्ट्राईकवर येतो कैलास जसवाल. पहिला चेंडू पहिल्या षटकाचा चांगला फटका मारला. डिक्लेअर स्वरूपात एक धाव. संघाची सुरुवात होते. संघाचं खातं खोललं जाते. दक्ष फायटर हा संघ फायनल मध्ये दाखल झाला होता. त्याचसोबत संघर्ष पालवण, संघर्ष पालवणमध्ये मातब्बर खेळाडू पाहायला मिळतोय तो. पुन्हा एकदा चांगला चेंडू, टॅप मारण्याचा प्रयत्न, निर्धाव चेंडू टाकला जातोय. किरण मापरलेस, ज्यानं गेल्या सामन्यात चांगली कामगिरी केली होती आणि आपल्या संघाला फायनलसाठी पात्र केलं होतं. आणि हा एक सुंदर चौकार, एक चांगला खेळाडू, ऑलराऊंडर म्हणून पाहिलं जातं कैलास जसवाल यांच्याकडे. दोन्ही मातब्बर खेळाडू असलेला, मातब्बर खेळाडूंचा भरणा असलेला दोन्ही संघ आपल्या समोर खेळताना. चांगला चेंडू गॅपमध्ये ढकललाय डिक्लेअर स्वरूपात एक धाव. एका धावेनं धाव संख्या होते 6 धावा, बिनबाद 6 धावा. पुढचा पंचांच्या डाव्या बाजूने मारा करतोय किरण मापरले. पुढचा यॉर्क चेंडू चांगला टॅप केलाय. एकाच धावेवर समाधान मानावं लागते. एका धावेनं धाव संख्या भर पडते. धाव संख्या जाऊन पोहोचते किती? 7 धावांवरती. पहिलं षटक प्रगतीपथावर असताना फायनलचा सामना पाहतोय. चांगला बॉल, यॉर्क बॉल, चांगली रनिंग बिटवीन the चोरटी धाव करण्यात यशस्वी होतोय दक्ष फायटर हा संघ. स्ट्राईकवर येतो तो. पहिलं षटक संपल्याची घोषणा होते. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोहोचते 8 धावांवरती. काहीशी संत सुरुवात केलेली पाहायला मिळते. पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी येत आहेत मिलिंद गोमाने, एक कोकणातील नामवंत जॅकी, ज्यांनी बैलगाडी क्षेत्रात आपलं अधिराज्य गाजवलंय आणि ते आपल्याला cricket च्या मैदानात पाहायला मिळत आहेत. पुढचा षटक, चांगला चेंडू टॅप करण्याचा प्रयत्न आणि सुंदर टॅप पाहायला मिळतोय. 2 धावा डिक्लेअर स्वरूपात. या 2 धाव्याला धावसंख्या जाऊन पोहोचते 10 धावांवरती. दुसऱ्या षटकातली पहिल्या चेंडूवर 2 धावांचा टोला आणि 9 चेंडू, एकूण 2 आणि 1 9 अशा एकूण 3 धावा मिळतात. या 3 धाव्याला धावसंख्या जाऊन पोहोचते 13 धावांवरती. खराब चेंडू टाकला. या खराब चेंडूचा फायदा मात्र घेतला कैलास जसवालनी. 2 डिक्लेअर स्वरूपात एकूण 3 धावा आपल्या संघासाठी योगदान देतोय. पुढचा चेंडू पाहूया. फुलटॉस चेंडू टॅप केलाय आणि पुन्हा एकदा 2. चांगली फलंदाजी पाहायला मिळते कैलास जसवाल. सेमीफायनल मध्ये not out राहिलेली ही जोडी आहे. पाहूया ह्या सामन्यात देखील not out राहून आपल्या संघाला विजयाचं. आणि पुन्हा एकदा तोच फटका, 2 धावा. या 2 धाव्याला धावसंख्या मात्र वाढते आहे 17 धावांवरती. चांगलं कमबॅक करतोय दक्ष फायटर हा संघ. पुन्हा एकदा त्याच प्रकारचा चेंडू, पुन्हा एकदा तसाच फटका, कॉपी पेस्ट कॉपी पेस्ट म्हणावं लागेल अशा फटक्याला. आणि या 2 धावेला धावसंख्या मात्र वाढते 19 धावांवरती. पुन्हा तसाच चेंडू, तसाच फटका, मात्र एका धावेवर समाधान मानावं लागते. एक धाव धावसंख्या वाढते, धावसंख्या जाऊन पोहोचते 20 धावांवरती. बिनबाद 20 धावा.
वैयक्तिक 29 धावावर खेळतोय तो कैलास जयस्वाल. बघूया स्ट्राईकला बरोबर काय कशा प्रकारे केलं चेंडू आणि मला वाटतंय मिस फील्ड आणि चौकार. संघाच्या धावसंख्येत भर होते. संघाची धावसंख्या होते 24. 2 ओव्हरच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते ती 24. कोणताही विकेट न दवडता संघाची धावसंख्या झाली ती 24. सुरेख अशी बॅटिंग केली होती कैलासने आपल्या संघासाठी.
रुपेश गुजर यांना मी आमंत्रित करतो. पॅव्हेलियनशी संपर्क साधायचा आहे. प्रमुख पाहुणे रुपेश गुजर. चांगली सुरुवात पाहायला मिळते दक्ष फायटर या संघाकडून. प्रथम फलंदाजीसाठी आलेले दोन्ही फलंदाज अजून पिचवर आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्याच्यात कैलास जसवाल याचा मोठा वाटा आहे. स्ट्राईकवर येते ओंकार खापरे. स्ट्राईक चेंज केली जाते. नक्कीच फॉर्म मध्ये असलेल्या फलंदाजाला स्ट्राईकवर आणलं जाते. पुढचा चेंडू पाहूया.
पुढचा चेंडू किरणचा. बघूया वैयक्तिक दुसऱ्या षटक घेऊन आला तो किरण आपल्या संघामार्फत आणि स्कोर चेंडू अवांतर धावसंख्येत भर. धावसंख्या होते 26. आक्रमक फलंदाज जयस्वाल बघूया कशा प्रकारे आणि डिक्लेअर स्वरूपात 2 धाव. धावसंख्या होते 28. काही सुंदर अशी बॅटिंग करतोय कैलास आपल्या संघासाठी आणि वैयक्तिक 21-22 धावांवर खेळतोय तो कैलास. सुंदर अशी बॅटिंग केली आपल्या संघासाठी आणि धावांचा डोंगर रचलाय. बघूया पुढचा दरवाजा चेंडू त्याचप्रमाणे सुंदर असं क्षेत्ररक्षण संघर्ष पालवांकडून. किरण म्हाताऱ्याचा पुढचा चेंडू कैलास जयस्वालला. बघूया कशा प्रकारे परत सुंदर असा ब्लॉकर चेंडू आणि निर्धाव चेंडू. अजूनही तिसऱ्या षटकातले 2 चेंडू बाकी. बघूया कशा प्रकारे पुढचा चेंडू आणि टिकला सर्व 1 धाव. धाव संख्या इथे 29, बिनबाद 29. सुंदर अशी बॅटिंग करतो ते कैलास. कैलास आपला आक्रमक सर्व बॅटिंग करतो. बघूया झणझणीत असा चौकार कैलासच्या बॅटमधून निघाला तो आणि कैलास खेळतोय वैयक्तिक 26 धावांवर.
33 विदाउट लॉस ऑफ विकेट. चांगली सुरुवात. सरासरी 11 धावा जमवण्यात यशस्वी झाला हा दक्ष फायटर हा संघ. स्ट्राईकवर होतो ओंकार खापरे. अजूनही प्रथम फलंदाजीसाठी आले दोन्ही फलंदाज आपल्याला पिचवर पाहायला मिळत आहेत. चांगलं कॉम्बिनेशन पाहायला मिळतं. एक नामवंत दोन्ही फलंदाज आहेत.
चौथं षटक घेऊन आला तो तुषार.
करण्याचा प्रयत्न.
बघूया चौथी धाव, धावसंख्येत भरतो, धावसंख्या होते ती 34. सुंदर अशी बॉलिंग करते तुषार. स्ट्राईकला येतो आक्रमक बल्लेबाज कैलास जसवाल. सुंदर बॅटिंग करतोय आपल्या संघासाठी आणि सुंदर असं धावांचं डोंगर रचलाय आणि परत एकदा तिकडे सर्व एक धाव. धावसंख्या होती 35. तुषारचा पुढचा चेंडू कैलासला. बघूया उर्वरित 4 चेंडू बाकी आहेत. बघूया कशा प्रकारे मारा करतो जसवाल आणि सुंदर चौकार.
कैलास जसवालच्या निघालेल्या बॅटमधून खणखणीत चौकार. आपल्याला 2 चौकार पाहायला मिळाले खणखणीत, त्यांचा जबाब नव्हता गोलंदाजांना. पुन्हा एकदा पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न, बॉल थटवला जातोय, निर्धाव चेंडू टाकला जातोय. पुन्हा चांगलं कमबॅक होतोय ते संघर्ष पालवण या संघाकडून. कैलास जसवाल तयार. काही शेवटच्या षटकातले शेवटचे काही चेंडू शिल्लक आहेत. पुन्हा एकदा चांगला फटका, तितकंच चांगलं क्षेत्ररक्षण. सलग 2 चेंडू निर्धाव टाकले जातात. धावसंख्या थांबली आहे 39 धावांवरती. शेवटच्या षटकातला शेवटचा चेंडू, 39 धावा जमवण्यात अजूनपर्यंत यशस्वी झाला. पुन्हा एकदा चांगला फटका आणि हा चौकार, खणखणीत चौकार. या 4 धाव्यानं धावसंख्या जाऊन पोहोचते 43 धावांवरती.
कृपया सायर पाटणकर यांनी पॅव्हलियनमध्ये यायचे.
नक्कीच चांगली धावसंख्या उभारण्यात यशस्वी ठरलाय तो दक्ष फायटर हा संघ.
कृपया सायर पाटणकर यांनी पॅव्हलियनमध्ये विराजमान व्हायचे.
24 चेंडू आणि 44 धावांची गरज आहे विजयासाठी संघर्ष पालवण या संघाला. संघर्ष पालवण म्हटलं तर एक उत्तम दर्जाचा खेळाडू असलेला हा संघ आहे. त्याच्यात किरण म्हापरल्यासारखा
पुढं बाजू दिसत नाही. हा हा, कॅमेरा काय बघतोय
विकास राडे, सायर पाटणकर आणि रुपेश गुजर आपण पॅव्हलियनमध्ये येऊन बसायचे.
भाई? दिसत नाही. हा, फोटो काढू का? तो किपर दिसत नाही. हात नाही लागला. किपर दिसत नाही. पुढे जरा पुढं. उलटा राहा इकडं. ये बारक्या.
आज स्वराज्य cricket क्लब Kajarkond जोशीवाडी आयोजित भव्य अंडरआर्म cricket स्पर्धेचा आज शेवटचा दिवस आहे आणि आपण शेवटच्या परावर येऊन पोहोचलोय. फायनलचा सामना पाहतोय. दोन मातब्बर संघांमध्ये सामना सुरू आहे, दक्ष फायटर आणि संघर्ष पालवण. सामन्याला सुरुवात होते. स्ट्राईकवर येतोय तो
वैयक्तिक पहिलं संघाकडून पहिलं षटक घेऊन येतो तो राज.
किरण आणि
स्ट्राईकला येतो किरण म्हापर्ले. बघूया पहिला चेंडू आणि किती धावा भेटतायत.
दोन आहेत, दोन दोन आहेत.
संघाचा श्री गणेशा उघडतो तो 2 धावेने परत एकदा उत्कृष्ट अशी फिल्डिंग करतो तो अनिकेत परब आपल्या संघासाठी सुरेख असा शॉट मारला तर किरण याने आपल्या बॅटच्या मधोमध चेंडू बसला. तर बघूया पुढचा चेंडू कशा प्रकारे आणि दुसऱ्या स्वरूपात 2 धावा. धाव संख्या होते ती 4, बिनबाद 4. सुरेख अशी बॅटिंग करतो तो किरण. बघूया कशा प्रकारे आणि सुंदर जमिनी सहसा घासून चेंडू मारला आणि चौकार. धाव संख्या होते ती 8, बिनबादात सुरेख बॅटिंग करतो तो किरण आणि बघूया परत एकदा दुसऱ्या स्वरूपात 2 धावा. काहीसा तुफान बॅटिंग करतो तो किरण. बघूया राजचा पुढचा चेंडू आणि सिंगल, चौथी सिंगल घेतली आणि पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होती ती 11, बिनबाद 11. सुरेख अशी बॅटिंग करतो किरण आपल्या संघासाठी.
आपली बॅट येते ना.
18 चेंडू आणि जिंकण्यासाठी 33 धावांची गरज आहे. बघूया संघर्ष पालवण, संघर्ष तर करावा लागेल. स्वराज्य cricket क्लबच्या चषकावर नाव करायचं असेल तर संघर्ष करणं भाग्याचं आहे. बघूया वाईट चेंडू, धावसंख्या होते 12. परत एकदा वैयक्तिक दुसऱ्या षटक घेऊन आला साहिल. बॅक टू बॅक 2 आहेत, पण गणेश खापरे काय ते टेन्शन मध्ये, कारण त्यांचा संघ आहे. बघूया आणि मोठा झटका बसतोय किरण मापेलाच्या स्वरूपात संघर्ष पालवून या संघाला. आता गणेश खापरे टेन्शन फ्री झालेत. आपला संघ फायनल मध्ये आहे. बघूया कशा प्रकारे उच्च असं 44 धावांचा डोंगर रचून ठेवलाय तो दक्ष फायटर या संघाने.
अजयदा
बघूया त्याचबरोबर तुल्यबळ असा संघ आहे संघर्ष पालवून, त्याची जागा घेण्यासाठी आलाय तो अक्षय. बघूया आणि 1 धावसंख्या भर होते, धावसंख्या होते 14, 1 बाद 14. साहिलचा पुढचा चेंडू बघूया. सुंदर असे क्षेत्ररक्षण बघूया कसं क्षेत्ररक्षण होतंय आणि मिसफील्ड आणि चौथी धाव.
भाई नाही दिसत कॅमेऱ्यात ना दे. भाई कॅमेऱ्यात नाही दिसत आहे भाई, कॅमेऱ्यात नाही दिसत.
धावसंख्या होते ती 15, 1 बाद 15. स्ट्राईकला येतो अभि.
असू दे, मस्त भाई फिल्डिंग.
बघूया साहिलचा पुढचा अभि चेंडू बघूया कशा प्रकारे आणि देखल्या स्वरूपात एक धाव. सुंदरशी फिल्डिंग केली ती अनिकेतने.
अजयदा
2 देखल्या स्वरूपात 2 धावा. धावसंख्या होते ती 17. 1 विकेटच्या मोबदल्यात संघाची धावसंख्या होते संघर्ष पालवण संघाची 17. बघूया अभिचा स्ट्राईकला अभि, परत साहिलचा पुढचा चेंडू अभिला बघूया कशा प्रकारे मारा करतो आणि इथे धोकी देण्याची संधी आहे आणि
बरोबर घेतला.
आउट होतो तो अक्षय.
येड जावं काय
अक्षयला परतावा लागतोय. संघर्ष पालवण संघाला दुसरा झटका बसवतो अक्षयच्या स्वरूपात.
घेतलाय तुला, घेतलाय भाई, घेतलाय तुला. मग काय मी आहे नाही तर कॅमेरा लय अडा
2 वर्ष समाप्तीनंतर संघाची धावसंख्या झाली ती 17 आणि 12 चेंडू आणि विजयासाठी.
तुला जिलेबी पाहिजे, अजून काय पाहिजे? मयूरला मयूरला चुप करा बोलला.
ओके ओके, अजून एक चेंडू बाकी आहे.
आल्याला बोलला, आल्याला बोलला,
अक्षयची जागा घेण्यासाठी आलाय तो संकेश.
आल्याला बोलला, हरवली मला.
बघूया साहिलचा पुढचा चेंडू.
त्यांचा स्कोर पण कमी झाला होता, 5 बॉल 5.
अरे हो ठीक आहे.
संकेतचा पुढचा चेंडू बघूया. सुंदर असा उत्कृष्ट अशी फिल्डिंग राजधारे. 2 वर्षा समाप्तीनंतर संघाची धावसंख्या होते ती 17. वैयक्तिक दुसरं षटक, वैयक्तिक दुसरं षटक आणि संघाकडून तिसरं षटक घेऊन आला तो राज.
43.
बघूया राजला मारा करेल तो अभि.
आपलीच आहे.
भाई दिसतोयस.
काहीसं शांत होत चाललेला सामना बघूया आणि सुंदर असं क्षेत्ररक्षण
हसतोय
भाई इकडे बघ.
साहिल द्वारा. राजचा पुढचा चेंडू अभिला बघूया कशा प्रकारे मारा करतोय आणि विजयासाठी अजून खूप धावांचा ठेवला. बघूया कशा प्रकारे आपल्या संघाला विजय करून देतो तो कधी. बघूया राजचा पुढचा चेंडू आणि इथे अभिचा विकेट जातो. संघर्ष पालवण संघाला तिसरा झटका बसतो तो.
भाई. अरे मी आहे.
बायका झूम करा, बायका.
रील्स व्हायरल कर.
संघर्ष पालवण संघाला तिसरा झटका बसतो तो अभिच्या स्वरूपात. अभिची जागा घेण्यासाठी आला तो तुषार आणि अभिही परता येतोय. परत एकदा चौथा झटका बसतो संघर्ष पालवण संघाला.
कोण साईड माहिती आहे
चांगलं कमबॅक केलंय ते दक्ष फायटर या संघाने आणि रोखून ठेवलंय संघर्ष पालवण या संघाला.
बाहेरून मार.
विशेष
अरे विषय काय म्हणतो, फायनल नो अरे आपल्या अरे एवढाच म्हणतो, आपल्यातला वाद नको असा विषय.
पुन्हा एकदा पाहूया राईट हँड बॅट्समनसाठी फुलटॉस चेंडू. चेंडू काही समजत नाही आहे, क्षेत्ररक्षक निर्धाव चेंडू टाकला जातोय.
तो आतून मारतच नाही तो.
काहीच विकेटचं पतन होत आहे संघर्ष पालवण या संघाचं आणि बॅकफुटवर जाताना पाहायला मिळतो आपला संघर्ष पालवण संघ. नक्कीच पहिली विकेट किरण म्हापरले बाद झाल्यानंतर काहीशी पडझड सुरू झाली होती संघर्ष पालवण या संघाची, त्यातून सावरतो का पाहूया आपण संघ.
किती वाजले?
तिसरं षटक संपल्याची घोषणा करतात. तिसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोहोचते ती 3 गड्यांच्या मोबदल्यात 17 धावा. पुढचा चेंडू, शेवटचं षटक, निर्णायक षटक. नक्कीच चौकारांची आतषबाजी करावी लागेल जर आपल्याला संघ विजय मिळवायचा असेल तर. पहिला चेंडू
वैयक्तिक चौथा षटक घेऊन आला तो भाई. बघूया सुंदर बॉलिंग करतो भाई. डिक्लेअर स्वरूपात एक धाव, विकेट जाते आणि संकेश आउट, संकेशला परतावं लागतोय आणि शेवट विकेट आहे संघर्ष पालवण संघाची.
हात काढ.
बघूया गोमाने, मिलिंद गोमाने जाकी, बघूया कशा प्रकारे बॅटिंग करतात.
एक घेऊन गेलाय विचार.
डिक्लेअर स्वरूप एक धाव.
मिलिंद गोमाने ज्यांनी बैलगाडी क्षेत्रात आपलं अधिराज्य गाजवलंय, चिखल स्पर्धा असू दे किंवा छकडा स्पर्धा असू दे, नेहमीच जॅकी म्हणून काम पाहिलं जातं. आज cricket मध्ये पाहायला मिळतात आणि एक औपचारिकता शिल्लक राहिलेली पाहायला मिळते आपल्याला.
संघर्ष पालवणकडे बघूया आणि आता विजयी संघ होतोय तो दक्ष 11 संघ. कोकण बुकचे मालक, संघ मालक विजयी होत आहेत ते स्वराज्य cricket क्लबच्या चषकावर दक्ष फायटर चे नाव कोरलं जात आहे. तसेच विजयी तसेच पराजित संघाचे मंडळाच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत.
ए मयूरदा, मयूरदा,
तुम्ही हरलाच ते शरद
साला सात नाही काय मेले यार. ए, इकडे बघ ए.
जा 2000 रुपये घेऊन जा. हे हलू नको राणक्या, स्टॉप कर आता.
का पडे हे नको ए भाई इकडे बघ. हा.